नमस्कार मित्रांनो, तर विकेंडचा वार भाऊंचा धक्का यामध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, suraj Chavan याचं कौतुक रितेश सर अगदी भरभरून करायला पाहायला आपल्याला मिळणार आहे. ते म्हणतात, या आठवड्यात एका हिरोनं जन्म घेतला, त्याला एक संधी मिळाली आणि त्या संधीचं त्यानं सोनं केलं आणि तो व्यक्ती आहे suraj Chavan. त्यावेळेस सगळेच सूरजकडं आश्चर्याने बघतात. तुम्ही एकट्याने घरातील सर्वांना टफ फायटिंग दिलीत.
तुला.
भेडिया झुंड में आते है और शेर अकेले आते है म्हणत सूरजचं ते भरभरून कौतुक करायला लागतात. त्याचबरोबर पहिला, दुसरा आणि तिसरा जो विकेंडचा वार आहे किंवा जे आठवडे झाले त्याची T R P three point टूने सूरजमुळेच वाढलेली असून ह्याचा आनंद त्यांना आणि प्रत्येक टीमला झालेला आहे असंही सांगायला ते विसरत नाहीत. आणि टी आर पी जो वाढला तो फक्त सूरजमुळेच वाढला असंही त्यांचं मत आहे. कारण आपल्याला सगळ्यांना तर माहीतच आहे, big boss marathi ह्या वेळचा शो फक्त सूरजमुळेच इंटरेस्टिंग झालेला आहे. गेल्याही आठवड्यात सूरज नॉमिनेशनच्या लिस्टमध्ये होता, पण त्याचं वोटिंग पाहून सर्या सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. पण ह्या वेळचं वोटिंग मात्र सर्वांनाच आश्चर्यचकित करत आहे, कारण कुठल्याही बिग बॉसच्या एपिसोडमध्ये एवढे वोटिंग झाले नाही तेवढे वोटिंग सूरजला होत आहेत. लोकांचं भरभरून प्रेम जेवढं सूरजला मिळत आहे त्यामुळेच बिग बॉस शोचा पहिल्या आणि दुसऱ्या वीक पेस वीकपेक्षा तिसऱ्या वीकचा टी आर पी एकदमच वाढलेला आहे. हे सांगितल्यानंतर घरातील सर्व सदस्य जाम खुश होतात. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.